परदेशात नोकरीचं आमिष दाखवून देशभरातील शेकडो गरजवंतांना करोडो रुपयांचा गंडा घालण्याचा प्रकार कल्याणमधून घडला आहे. या संदर्भात बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये फसवणूक करणाऱ्यांविरोधात विविध कलमांअंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आलेत. गुन्हे दाखल होताच पोलिसांकडून आरोपींचे बँक अकाउंट फ्रीज करून सी डी आरच्या माध्यमातून आरोपींच्या शोधात तीन पथकं तयार करण्यात आली असून लवकरच आरोपी पोलिसांच्या हाताला लागतील असा विश्वास पोलीस प्रशासनाकडून व्यक्त करण्यात आलाय. मात्र ऑनलाईनच्या माध्यमातून होत असलेली फसवणूक टाळण्यासाठी नागरिकांनी व्यवहार करताना सर्व गोष्टींची शहानिशा करून व्यवहार करावा असे आवाहन देखील पोलिसांकडून करण्यात आले.
ब- बऱ्याचशा लोकांना अ, वेगवेगळ्या देशामध्ये नोकरी लावतो असं ब- अ, सांगून त्यांच्याकडून पैसे घेऊन साधारण चाळीस लाख रुपये एकसष्ट लोकांकडून घेऊन त्यांनी लोकांची फसवणूक केलेली आहे. त्याबद्दल हा गुन्हा दाखल झालेला आहे. गुन्हा दाखल होताच त्याच्यावर तात्काळ आपण त्याचे एस डी आर आणि सी डी आर काढून तसेच एकोणीसशे एकोणीस तीस या फोनवर त्यांना आपण सांगून काही लोकांनी त्या फोनवर तक्रार करून काही लोकांचे अमाऊंट देखील सीज झालेले आहेत. त्याच्यानंतर आपण बँकेला पत्र देऊन बँकेमध्ये पण बऱ्याच लोकांचे त्यांना जाणारे अमाऊंट सीज करण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. आणि आमचे एक गुन्हे प्र प्रकटीकरण पथक यांची एक टीम तयार करून तसेच आमचे पी आय साहेब सा साबळे साहेब यांची एक टीम तयार करून त्यांचा गुन्ह्याचा तात्काळ शोध घेऊन आरोपींना पकडत आहोत आणि तात्काळ त्यांच्याकडून त्यांनी फसवणूक करून घेतलेली रक्कम ही जप्त करण्याचा आमचा आटोकाट प्रयत्न चालू आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पी आय साबळे तपास करत आहेत आणि बारकाईने आमचं त्यांच्यावर लक्ष आहे. उत्तर प्रदेश, बिहार.
आता पोलिसांकडून फसवणूक करणाऱ्या नागरिकांवर कशा पद्धतीनं कारवाई करण्यात येईल आणि फसवणूक झालेल्या नागरिकांचे पैसे परत मिळतील या संपूर्ण प्रकरणाकडे सर्वसामान्यांचं लक्ष लागलंय. कल्याणातील शिवाजी चौकात एका कार्यालयातून वृत्तपत्रात परदेशात नोकरीची संधी अशी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. या जाहिरातीमध्ये Dubai, Saudi Arabia, Russia, Australia, Spain, Italy, जपानसह मध्य आणि पूर्व देशांमध्ये नोकरी देण्याचं आमिष दाखवलं होतं. नोकरीच्या आमिषाला बळी पडून देशातील गुजरात, उत्तर प्रदेश, बिहार, हरियाणा, पंजाब, आंध्र प्रदेश, कर्नाटक, केरळसह महाराष्ट्र आणि कल्याणमधील शेकडो नागरिकांनी आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी जाहिरातीमधील कंपनीकडे बायोडाटा पाठवला. बायोडाटा पाठविल्यानंतर कंपनीकडून अपॉइंटमेंट लेटर देण्यात आलं. बायोडाटा पाठविणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचा कंपनीकडून विश्वास संपादन करण्यात आला.
या सर्व नागरिकांचा परदेशात जाण्यासाठी मेडिकल करण्यात आली. व्हिसासाठी कंपनीकडून पीडितांकडे पैशांची मागणी करण्यात आली. व्हिसा पीडितांना पाठवून त्यांच्याकडून पुन्हा विमानाच्या तिकिटासाठी पैसे उकळले गेले. परदेशातील विमानांचं तिकीट असल्याचं भासवत प्रत्येक नागरिकाकडून त्यांचा पासपोर्ट घेण्यात आला. शेकडो नागरिकांनी पैशासह पासपोर्ट कंपनीला दिले. परदेशात जायची तयारी झाल्यानंतर शेकडो नागरिकांनी kalyan पश्चिम शिवाजी चौकातील कंपनीच्या कार्यालयावर गर्दी केली. मात्र कंपनीचं कार्यालय बंद असल्याचं निदर्शनास आलं. पीडितांनी कंपनीशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता संपर्क होऊ शकला नाही. शेकडो नागरिकांची फसवणूक झाल्याचं लक्षात येताच पीडितांनी बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये धाव घेत तक्रार दाखल केली. या कंपनीविरोधात शेकडो नागरिकांनी करोडो रुपयांची फसवणूक झाल्याची तक्रार दाखल केली आहे. तक्रार दाखल होताच पोलिसांकडून आरोपींचे अकाउंट सीज करण्यात आले असून सी डी आरच्या माध्यमातून आरोपींचा शोध सुरू आहे. लवकरच आरोपी जेरबंद होतील अशी आशा पोलिसांकडून व्यक्त होत आहे.
ये लोग कहने लगे कि हमारे साथ ऐसा हमारे साथ ऐसा वाकया हुआ है. एक बंदा आसिफ सैयद करके गुरुदेव होटल के सामने kalyan waste में इसका ऑफिस है, लक्ष्मी बिल्डिंग के अंदर, जिसने हमारे से पैसा लिया है जॉब पे लगाने के लिए कि बहरीन, कतर और सऊदी अरब में आपको जॉब पे लगाया जाएगा और आपका वीजा वगैरह हम लोग लगा कर दे देंगे, आप लोग जॉब पे जा सकते हैं. जब ये बन, जब ये बंदे लोग उससे पासपोर्ट और वीजा लेने के लिए गए तो ये बंदा वांटेड हो गया, यहाँ से फरार हो गया और फरार होकर इनके पैसे वगैरह लेके भाग गया. तो पैसे लेके भाग गया, तकरीबन एक करोड़ से लेके पांच करोड़ तक ये बंदे ने पैसा घपला किया.
गुरुदेव होटल के सामने एक ऑफिस है स्काई शिखर, उसका मालिक मोहम्मद सैयद आसिफ है, जो कि तमाम लोगों का पैसा लेके करीबन एक करोड़ से लेके पाँच करोड़ के बीच में लेके भगा हुआ है. सारे लोग मजदूर कामगार लोग हैं जो इंडिया में सौ दो सौ दिहाड़ी करके कमाते हैं. कैसे भी किसी का जेवर लेके, कोई अपने वाइफ का जेवर लेके, कोई ऐसा ऋण लेके, बैंक से लोन लेके, ऐसा करके पैसा जमा किया है. जो पैसा लेके वो भग गया है, जिससे हम लोग को बहुत तकलीफ है. यहाँ की गवर्नमेंट को हम लोग की गुजारिश है सर, जितना जल्दी हो सके इसके ऊपर कार्रवाई हो, पकड़ के इसको हवालात के पीछे रखा जाए.
Star police news, Kalyan.